नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे अडतीस साईजची आणि चाळीस साईजची बाही कटिंग दाखवा म्हणून. पहिले जे व्हिडिओ बनवलेले त्यामध्ये मी बाहीची कटिंग दाखवलेली नाही, कारण बाहीची कटिंगचे मी सेपरेट व्हिडिओ बनवले आणि बऱ्याचशा ताई आहेत की त्यांना बाहीचे कटिंगचे व्हिडिओ सापडत नाही. तर एका ताईने आपल्याला कमेंट केलेली आहे, त्यांचं आय डीवरती नाव नाही आहे आणि त्यांनी नावही पाठवलेलं नाही आहे. तर त्यांचं म्हणणं असं आहे की मला अडतीस साईज आणि चाळीस साईजची बाही कटिंग दाखवा ताई म्हणून. तर आज त्यांच्या कमेंटवरून व्हिडिओ बनवत आहोत. मी इथे वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेला आहे. हा जो कापड आहे हा फाटत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजत नाही. आपल्याकडे सर्व प्रकाराचे paper pattern आहेत, तेही मी तुम्हाला दाखवते. हे आहेत कॉलर कटोरी. कॉलरचा हा भाग मी इथं फोल्ड केलेला आहे, कॉलर कटोरी आहे. पाठीमागचा भाग, क्रॉसपट्टी, मुंडा, कटोरी, बाही हे सगळं दिलेलं असतं. मी बाही इथं स्टेपलर केलेली नाही, पण प्रत्येक मापासाठी बाही असते. तर हा आहे फोर टक्स डीप नेक. पाठीमागचा गळा डीप नेक आहे, पुढचाही गळा डीप नेक आहे. रेग्युलर फोर टक्स जे चालतात ते, त्याबरोबर क्रॉसपट्टी आहे आणि बाहीसुद्धा असते. मी बाही इथं स्टेपलर केलेली नाही. तर हा आहे वन टक्स. वन टक्स बरोबर पाठीमागचा भाग, पुढचा पार्ट, पुढच्या पार्टला मी अशा पद्धतीने टक्स पॉईंट टिक केलेला असतो, जेणेकरून तुम्हाला मोजायची गरज येत नाही आणि तुमचा वेळ जात नाही. अशाच पद्धतीने कापड ठेवून आपल्याला टिक करून घ्यायचे. यासोबत सुद्धा बाही असते. मी बाही प्रत्येकाला स्टेपलर केलेली नाही, मी फक्त हे paper pattern दाखवण्यासाठी कटिंग केलेले आहे. इथं आहे आपला बोटनेक फोर टक्स. हा पाठीमागचा बोटनेक आहे, पुढचा डीपनेक आहे आणि त्याबरोबर का क्रॉसपट्टी पण आहे. फोर टक्सलाही मी अशा पद्धतीने सगळे टक्स पॉईंट टिक करून दिलेले असतात. तुम्हाला टक्स पॉईंट मोजायची गरज येत नाही आणि त्यामुळे खूप सोपं जातं शिवायला. सब्यसाची सब्यसाची बरोबर पण पाठीमागचा भाग, हे दोघं पुढचे पार्ट, क्रॉसपट्टी, बाही असं पूर्ण सेट आपला तयार असतो. हा आहे कटोरी. कटोरीबरोबर पाठीमागचा भाग, क्रॉसपट्टी, बाही, कटोरी. बाही म्हणजे सगळं पूर्ण डिटेलमध्ये पार्ट असतात. आणि टू पीस कटोरीचे पण आहेत आपल्याकडे, म्हणजे बॉम्बे कटोरी. बॉम्बे कटोरीचे पण पाठीमागचा भाग, पुढचा भाग सगळं डिटेलमध्ये कटिंग असतं. जेवढे पार्ट आपल्या ब्लाऊजला लागतात तेवढे सगळे मी कटिंग करून दिलेले असतात. तर हा आहे प्रिन्सेस कट डीप नेक, पाठीमागचा भाग बिना क्रॉसपट्टीचा म्हणजे टू पीस प्रिन्सेस कट. पुढचे हे दोघं पार्ट, बाही पण सोबत असते. हा आहे थ्री पीस प्रिन्सेस कट म्हणजेच क्रॉसपट्टीवाला प्रिन्सेस कट. पाठीमागचा भाग आहे, पुढचे हे दोघं पार्ट आहेत, क्रॉसपट्टी आहे, बाहीसुद्धा मिळते. तसंच बोटनेक कटोरी आहे. बोटनेक कटोरी पुढचा डीपनेक असतो, पाठीमागे बोटनेक असतो, त्याबरोबर कटोरी, क्रॉसपट्टी, मुंडा आणि बाही असं सर्व मिळतं. हा आहे boat neck princess cut. Boat neck princess cut म्हणजे two piece boat neck princess cut आहे. त्याबरोबर पाठीमागचा भाग, पुढचे दोघं पार्ट, बाही असं सर्व पार्ट मिळतात. मी तुम्हाला paper pattern किती प्रकाराचे आहे ते मोजून दाखवते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि two piece princess cut, sorry म्हणजे बॉम्बे कटोरी जे असतं ते सुद्धा आहे. जवळजवळ अकरा ते बारा प्रकाराचे आपल्याकडे paper pattern तयार आहेत. तर यातले तुम्हाला कुठल्याही प्रकाराचे हवे असेल तर तुम्ही घेऊ शकतात आणि कुठलाही प्रकार तुम्हाला हवा असेल तर ऑल साईजमध्ये तुम्हाला मिळून जातील, जसं की अठ्ठावीस ते पन्नास कुठलाही प्रकार मागवा यामधला, तुम्हाला त्यामध्ये डिटेल माहिती पण मिळेल. कॉल करायचा आहे, कॉलवरती मी डिटेल माहिती देत असते आणि paper pattern घेतल्यानंतर पण मी तुम्हाला सविस्तर पूर्ण माहिती देते, कशा पद्धतीने कटिंग करायची, स्टिचिंग करायची, याच्यावरती आपले व्हिडिओ तयार केलेले आहेत. जर तुम्हाला हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आता आपण त्या ताईंनी कमेंट केलेली आहे अडतीस आणि चाळीस साईजची बाही कटिंगची, तर त्याच्यावरून आपण व्हिडिओ बनवूयात. तर इथं मी वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेला आहे, बाहीची घडी केलेली आहे आणि बंद बाजू ही माझ्या बाजूने आहे, ओपन बाजू ही समोरच्या बाजूने आहे. सर्वात आधी त्यांनी उंची वगैरेचं माप टाकलेलं नाही. ज्यांना कुणाला व्हिडिओ बघायचे असतील किंवा बऱ्याचशा ताईंच्या कमेंट येत आहेत की आम्हाला हा प्रकार दाखवा, तो प्रकार दाखवा, साईज टाकतात तर बाहीची उंची टाकत नाही, स्वतःचं माप टाकत नाही. ज्यांचं मला डिटेलमध्ये सगळं मापं टाकलेले असतील किंवा नावसुद्धा असेल त्यांचाच मी व्हिडिओ बनवणार आहे. मला नाव टाकायला विसरू नका, जेणेकरून मला नाव घेता येईल, तुमची कमेंट घेता येईल. तर नावही टाका आणि कुठल्या साईजचं तुम्हाला paper pattern कुठल्या प्रकाराचं हवं आहे ते सुद्धा लिहायला विसरू नका. तर शक्यतो आता जास्त दहा इंचाची बाहीचं ट्रेंडिंग चालू आहे, तर मी नऊ इंचाची तयार बाही घेणार आहे. त्यासाठी आधी अर्धा इंच शिलाई मार्जिनवरती टिक करून घेऊयात. इथून नऊ इंच तयार, वरती अर्धा इंच, असं एकूण दहा इंच आपण माप घेतलेले आहे. पण ही जी पद्धत दाखवते मी तुम्हाला अर्धा इंच अर्धा इंच, ही सोपी पद्धत आहे, आपलं लक्षात पण लवकर येतं, नवीन शिकणाऱ्यांच्या लक्षात येतं. तर इथं आपण ही रेषा मारून घेतलेली आहे. अडतीस साईजची बाही कट करणार आहोत, तर अडतीसचा चौथा भाग साडेनऊ इंच प्लस त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन. आता आपली बाही ही नऊ इंचाची तयार आहे, तर त्यासाठी आपल्याला साडेतीन इंच खुल्या भागाकडून कमी करायचं आहे. आता बऱ्याचशा ताई त्यांचे मला कॉल येतात आणि बऱ्याचशा ताई त्यांच्या कमेंट पण येतात की खुला भाग म्हणजे काय. त्यांना काय वाटतं, बऱ्याच ताईंना खुला भाग म्हणजे जो आपण आकार देतो, जो आतला भाग असतो त्याला खुला भाग म्हणतात, पण ते चुकीचं आहे. खुला भाग म्हणजे काय असतं, कॅप हाईट पण म्हणतात आणि खुला भाग पण म्हणतात. म्हणजे ही जी ओपन साईड आहे, ओपन साईडपासून वरच्या बाजूने आपण जे मोजून घेतो खालीपर्यंत त्याला खुला भाग म्हणतात किंवा कॅप हाईट म्हणतात. ते लक्षात ठेवायचं आहे. आणि बऱ्याचशा ताई अर्धवट व्हिडिओ बघतात, त्यामुळे त्यांना कळत नाही, परत कॉल करतात की तुम्ही दाखवलेलं नाही. पण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत जा, सगळं मी डिटेलमध्ये सांगितलेलं असतं. तर खुला भाग म्हणजे हा जो ओपन भाग आहे, खुला भाग आहे, इकडून जे आपण इथं माप घेतो त्याला खुला भाग किंवा कॅप हाईट म्हणतात. इथून आता आपल्याला दोन इंचावरती टिक करून घ्यायचं आहे.
आणि दंडघेर तुमचा जो काही असेल तो मी इथं सहा इंच दंडघेर घेणार आहे. प्रत्येकाचा दंडघेर सेम नसतो, दंडघेरचं माप आपल्या ब्लाऊजवरून आपल्याला घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आता आपल्याला ही आकार देऊन घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपला आकार आला पाहिजे. हे जे दोन इंच आहे, दोन इंच बघू शकता एकच आकार आहे, वेगवेगळा आकार नाही, असा एकच आकार आला पाहिजे. जसे हे वेगवेगळे तसं इथं दिसला नाही पाहिजे. जर तुमचा इथं वेगवेगळा आकार येत असेल तर काखेचा जो जॉईंट आहे तो समोरासमोर येत नाही, खालीवर होतो. आणि दुसरी गोष्ट, जरी हा तुमचा आकार परफेक्ट असेल तरीही शिवताना जर तुमचं मिस्टेक झालं खालीवरती क्रॉसपट्टी लावताना किंवा कमी जास्त शिलाई मार्जिन झालं तरी काखेचा भाग खालीवर होऊ शकतो. भरपूर अशा त्यासाठी हे असतात की कमेंट पण असतात आपल्याला की आमचा जो काखेचा भाग आहे तो खालीवर होतोय ताई. तर मी स्टिचिंगचे म्हणजे शिवण्याचे खूपच व्हिडिओ टाकलेले आहेत आणि त्यामध्ये दाखवलं आहे की कसं स्टिचिंग करायचं आणि तुम्हाला जर काखेचा भाग समोरासमोर हवा असेल तर काय केलं पाहिजे, तर तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघा. अशा पद्धतीने आपण इथं टीक केलेला आहे. आणि लवकरच आपले फ्री ऑनलाईन शिवण क्लास चालू होणार आहे. ज्या ताईंनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. त्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकाराचे ब्लाऊजचे प्रकार बघायला मिळतील आणि सर्व साईजचे प्रकार, सर्व साईज पण बघायला मिळतील. त्यात तुम्हाला मी डिझाईनचे बाह्या, डिझाईनचे गळे हे सगळं दाखवणार आहे, चार्टसुद्धा दाखवणार आहे. तर ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. तर इथं आता आपण ही बाहीचं माप कट करून घेऊयात. अशा पद्धतीने आपण इथं बाही कट करून घेतलेली आहे. तुमचा जर आकार अगदी परफेक्ट असेल तर बाहीला फुगा येत नाही. ज्यांना आकार जमत नसेल त्यांनी प्रॅक्टिस करायची आहे. आणि ज्यांना कटिंगचा कंटाळा येतो किंवा वेळ मिळत नाही किंवा कटिंग जमत नाही, अशा भरपूर ताई असतात की त्यांना शिवायची खूप इच्छा आहे पण कटिंग जमत नाही, त्यामुळे शिवायला मिळत नाही. अशा ताईंसाठी आपण paper pattern घेऊन आलेलो आहोत. आणि तुम्हाला जर paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. सर्व प्रकारचे paper pattern मिळतील. कुठलीही साईज तुम्हाला हवी असेल तर मला कॉल करून किंवा कमेंटमध्ये सांगा आणि कॉल केला तर बेस्ट आहे, त्यावरती तुम्हाला सविस्तर माहिती दिली जाते. तर इथं आपण ह्या पद्धतीने ही अडतीस साईजची बाही कट केलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने नऊ इंचाची बाही मी कट करून दाखवलं आहे. आणि आधीसुद्धा मी चार्टचा व्हिडिओ शेअर केला आहे. एक इंच बाहीपासून तर वीस इंच बाहीपर्यंत कॅप हाईट किती इंच घ्यायची, जशी कॅप हाईट मी सांगितलं तुम्हाला हा खुला भाग असतो, जसं आपण कटिंग केला याला खुला भाग म्हणतो, याला नाही. तर बऱ्याचशा ताई असतात की त्यांचं म्हणणं काय, खुला भाग म्हणजे हा की जो जास्त कट केला आहे, पण हे चुकीचं आहे. खुला भाग आपण जे वरून माप घेतो साडेतीन इंच नऊ इंचाच्या बाहीसाठी त्याला खुला भाग किंवा कॅप हाईट म्हणतात. तर ही बाही आपली कटिंग झालेली आहे. अशीच आपण आता चाळीस साईजची बाही कट करणार आहोत. ही आहे अडतीस साईजची बाही. चाळीस साईजची बाही मी तयार दहा इंच दाखवणार आहे.
सर्वात आधी मी इथे सरळ रेषा मारून घेते, अर्धा इंचवरती पण रेषा मारून घेते. इथून आता आपण दहा इंच टीक करून घेऊयात. तयार माप दहा इंच, वरती अर्धा इंच शिलाई मार्जिन. इथं पण रेषा मारून घेऊयात. छातीचा चौथा भाग म्हणजे चाळीसचा चौथा भाग दहा इंच, अर्धा इंच एक्स्ट्रा. दहा इंचच्या बाहीसाठी आपण पावणे चार इंच खुल्या भागाकडून कमी केलेला आहे. साडेतीन इंच सुद्धा घेऊ शकतात, काही हरकत नाही. आपण इथं साडेतीन इंचावरती सुद्धा एक पॉईंट ठेवूयात आणि पावणे चार इंचावरचा एक पॉईंट. आता आपण आकार घेऊन घेऊयात. दोघंही आकार मी तुम्हाला घेऊन दाखवते. हा आहे साडेतीन इंचवरचा आकार आणि हा आहे साडेतीन इंचावरचा आकार आणि पावणे चार इंचावरचा आकार असा येणार आहे. बघू शकता हा आकार अगदी परफेक्ट आहे. हा आकार थोडा वरती येतो. हा जो कापड आहे तो काखेमध्ये थोडा गोळा होतो आणि कापड गोळा करतो म्हणजे चुन्या येतात, म्हणून पावणे चार इंचवरती आपल्याला आकार घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण बाहीची कटिंग केलेली आहे. दंडघेर तुमचा जो काही असेल तो त्याचं माप टाकायचा आहे. प्रत्येकाचा दंडघेर सेम नसतो. मी अडतीस साईजमध्ये दाखवलं आहे की दंडघेर मी तिथं घेऊन दाखवलेला आहे. तशाच पद्धतीने तुमचं जो बाहीचा गोल राऊंड असतो तो बाहीचा गोल राऊंड मोजायचा आहे. गोल राऊंड नसेल मोजता येत तर तुम्हाला घडी करायची. मी यावरती पण व्हिडिओ दाखवलेला आहे. बाहीची घडी करायची, दंडघेर मोजायचा आहे किंवा ते कळत नसेल तर हाताचा गोल राऊंड मोजायचा आहे. समजा तुमचा बारा येत असेल तर सहा इंच प्लस दोन इंच असं तुम्हाला माप टाकायचं आहे. जे काही तुमचं तयार माप येत असेल ते माप टाकायचं आहे आणि दोन इंच किंवा दीड इंच शिलाई मार्जिन ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण ही चाळीस साईजची बाही सुद्धा कटिंग करून घेऊयात. अशा प्रकारे आपण ही चाळीस साईजची बाही सुद्धा कटिंग केलेली आहे आणि सविस्तरपणे मी तुम्हाला अडतीस आणि चाळीसचे माप दाखवलेले आहेत. याआधी सुद्धा आपण बरेचसे बाहींचे व्हिडिओ केलेले आहेत, तर चॅनलमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला बघता येत नसेल तर मला व्हॉट्सअपला हाय पाठवा आणि तुम्हाला कुठला व्हिडिओ हवा आहे तेही पाठवा, तर मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती सगळे व्हिडिओ सेंड करेल. तर आज आपण ज्या ताईंनी आपल्याला कमेंट केलेली होती अडतीस आणि चाळीस साईजची बाही दाखवा, त्या ताईंच्या कमेंटवरून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला जर paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha shivan class हे चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.